आपल्याला माहीतच आहे, काल आणि परवा आपल्या वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी गारपिटाचा पाऊस त्या ठिकाणी झाला आणि आपल्या वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये जे आंब्याधारक जे कास्तकार होते त्यांचा अर्धा आंबिया हा खाली आलेला आहे आणि बऱ्याच कास्तकारांनी गहूसुद्धा त्यांचा सोंगायचा होता, त्या गव्हाचासुद्धा त्या ठिकाणी नुकसान बऱ्याच प्रमाणात वरुड आणि मोर्शी तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना या झालेल्या नुकसाना ज्यांचे ज्यांचे आंब्या बहारे खाली आलेले आहेत त्या आंब्या बहारासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना हेक्टरी 1 लाख रुपयेचे नुकसान भरपाई त्यांनी तात्काळ त्या सगळ्या आमच्या कास्तकार बांधवांना देण्यात यावी आणि त्याचप्रमाणे ज्यांचं गव्हाचं आणि काही प्रमाणात ज्यांचा चना हा सोंगायचा होता चनाचं तात्काळ पंचनामे करून ही मदत आपल्या या सगळ्या वरुड आणि मोर्शी तालुक्यातल्या कास्तकार बांधवांना झाली पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही या वरुड तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आलो होतो आणि त्याच अनुषंगाने जो आंब्या बहाराचा संत्रा हा जो खाली अवकाळी पावसामुळे आणि गारपिटामुळे जो खाली गळालेला आहे त्याचे त्या संत्रा घेऊन या ठिकाणी शासनाची ओटी भरण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करण्यात आलेला आहे.